आज मुंबईच्या दळणवळणामध्ये क्रांतिकारक पाऊल पडणार आहे, कारण मुंबईकरांना आता शहराच्या उदरामधून सुसाट प्रवास करता येणार आहे. कारण मुंबईकरांना प्रतीक्षा लागून असलेला कुलाबा ते आरे मेट्रो मार्गिकेचा पहिल्या टप्प्याचं उद्घाटन शनिवारी म्हणजेच आज 5 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या अंडरग्राऊंड मेट्रोमुळे मुंबईकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं वचन पूर्ण होतंय हे पाहायला मिळतंय.